बऱ्याच लोकांच्या अशा तक्रारी असतात की आमच्या घरामध्ये काहीतरी निगेटिव्ह पण आहे, घरात काहीतरी नकारात्मक ऊर्जा आहे, की जेणे की असं आहे की आमचं नवरा बायकोचं पटत नाही किंवा घरातल्या लोकांशी पटत नाही. आता तुमच्या घरात नकारात्मकता कशामुळे आहे याची कारणं बरेच असू शकतात किंवा त्याच्यावर उपाय पण बरेच असू शकतात. आता नवरा बायको असतात, दोघे सकाळी जॉबला जातात, चांगले पैसे पण कमवतात, पण त्यांचं असं म्हणणं असतं की आम्ही घरी आल्यावर दोघात भांडणं होतात नवरा बायकोमध्ये किंवा घरातल्या लोकांशी पटत नाही, काहीतरी वादविवाद भांडणं चालू असतात. तर असं असं जेव्हा असेल तेव्हा तुमच्या घरात काही ना काही नकारात्मकता आहे असं समजून जाऊ शकतो आपण. मी म्हटलं तसं नकारात्मकता कुठल्या गोष्टीमुळे याची कारणं बरीच असू शकतात आणि ह्याच्यावर उपाय पण असतात. आपण अगदी छोटे छोटे उपाय करून बघू शकतो. जर तुम्हाला असं वाटतं की आमची रोज भांडणं होत आहेत, काहीतरी नकारात्मकता घरामध्ये आहे, निगेटिव्ह एनर्जी आहे, तर जेव्हा आपण सकाळी लादी पुसतो, कचरा काढून जेव्हा लादी पुसतो, त्या पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, काळं मीठ टाकायचं, सैंधव मीठ सुद्धा टाकू शकता. त्या पाण्याने लादी पुसायची. जी नकारात्मकता आहे, जो निगेटिव्हपणा वाटतोय तो हळू हळूहळू हळू तो कमी होईल. अजून एक उपाय करून बघू शकता, गोमूत्र. गोमूत्राचा वास बघा भरपूर जणांना आवडत नाही, पिणं तर वेगळंच आहे, भरपूर जण पित पण नाहीत, पण काही जी जुनी लोक आहेत ते रोजच्या रोज गोमूत्राचं सेवन सुद्धा करतात. किंवा आपल्या घरात जेव्हा एखादं मंगलकार्य असतं, गुरुजी घरी येतात, तेव्हा ते आपल्या घरातल्या सगळ्या रूममध्ये बघा गोमूत्र शिंपडतात. तसं तसं जर तुम्हाला करता आलं तर अगदी उत्तम. गोमूत्र शिंपडायचं तुमच्या सगळ्या रूममध्ये, बेडरूम म्हणा, किचन, हॉल जो काय आहे त्याच्यात. जर तेही शक्य नसेल, जर तुम्ही लादी पुसता त्याच्यात गोमूत्राचे एक चार पाच थेंब टाकाय टाकायचे आणि त्यांनी तुम्ही लादी पुसू शकता, त्यांनीही बराच तुम्हाला उपयोग होऊ शकतो. अजून एक करता येईल, कोकणचा भाग आहे किंवा गावाकडच्या बाजूला बघा सकाळी बाहेर घराच्या बाहेर जे अंगण असतं ते अंगण झाड झाडून घेतल्यावर शेणाने साव सारवलं जातं आणि तिकडे रांगोळी काढली जाते. तसंच आता आपण शहरी भागात जातो, आपला फ्लॅट असतो, फ्लॅटच्या बाहेर मोकळी जागा नाहीये, रांगोळी काढायला जागा नाहीये, पण थोडीशी तुमचा उंबरा असेल, उंबऱ्यावर किंवा उंबऱ्याच्या बाहेर थोडीशी जरी जागा असेल तिकडे तुम्ही रांगोळी काढू शकता. रांगोळीमुळे काय होतं, जी बाहेरून एखादा व्यक्ती आपल्या घरात येतो किंवा बाहेरून जी येणारी निगेटिव्ह एनर्जी आहे, जी नकारात्मकता आहे, त्याला अडथळा होतो. ती निगेटिव्ह एनर्जी तुमच्या घरात येणार नाही. त्याच्यामुळे सकाळी उठून जर तुम्हाला व्यवस्थित रांगोळी काढायला वेळ असेल जॉबला जायच्या आधी, नोकरीला जायच्या आधी, तर ती तुम्ही रांगोळी काढू शकता. अगदी काहीच नाही जमलं, अगदी साधा स्वस्तिक काढला तरी खूप पुष्कळ झालं. त्याच्यामुळे हे छोटे छोटे उपाय उपाय बरेच आहेत, पण हे छोटे छोटे उपाय करून घरातली नकारात्मकता दूर होण्यासाठी हे छोटे छोटे उपाय नक्कीच करता येतील आपल्याला. तुम्ही करून बघा, अनुभव घ्या आणि मला नक्की सांगा. All the best.